जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे AhireSir. मित्रांनो, आज 1 जुलै, 1 जुलै अर्थातच महाराष्ट्र कृषी दिवस. महाराष्ट्राचे पहिले कृषी मंत्री वसंतराव नाईक यांच्या जयंतीला महाराष्ट्र कृषी दिवस आपण साजरा करतो. पण आजची जी कंडिशन आहे, आजची जी परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये, सर्वांना माहिती आहे की जवळपास मेजॉरिटी जो पार्ट आहे तो शेती करतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक वस्तूला, प्रत्येक उत्पादनाला त्याचं मूल्य ठरवण्याचा अधिकार आहे, एक्सेप्ट ॲग्रिकल्चर, एक्सेप्ट शेती. शेतीमध्ये एकमात्र शेतकरी असा आहे की त्याला त्याचं मूल्य ठरवण्याचा अधिकार असतो. जेव्हा तो मार्केटला नेतो तेव्हा व्यापारी त्याचं मूल्य ठरवतात. सोडा, तो आपला विषय नाही आहे. आपल्याला महत्त्वाचा मुद्दा आहे आजचा दिवस म्हणजे आजपासून पीक विमा चालू झालेला आहे. 1 जुलै ते 31 जुलैपर्यंत आपल्याला पीक विमा भरायचा आहे. आता मागील काही वर्षामध्ये आणि आज या वर्ष चालू वर्षामध्ये काही बदल करण्यात आलेले आहे. पीक विमामध्ये सुद्धा एक बदल करण्यात आलेला आहे, ते आपल्याला पाहून घ्यायचे आहे. तर जवळपास 499 पानाचा जो राजपत्र आहे, जो GR आहे, तो सरकारने दाखल केलेला आहे. आणि यामध्ये आपल्याला असं दिसत आहे की जवळपास 499 पानाचा जो राजपत्र, जो GR आहे, तो सर्वसाधारण शेतकरी कसं काय वाचणार? आणि इंडियनचं आपलं सरकार त्यांचं जे आतील जो काळपण आहे ते बाहेर काढताना दिसत आहे. आणि जसं की महाराष्ट्राचे कृषी मंत्री एकदा बोलले होते की आम्ही काय ठिकाणचे पंचनामे करायचे, याच्यातून त्याची मानसिकता आपल्याला दिसत आहे. तर मागच्या वर्षामध्ये, जवळपास मागच्या काही वर्षामध्ये आणि या वर्षामध्ये पीक विमामधील जो काही बदल करण्यात आलेला आहे, पीक विमाच्या ज्या अटी शर्ती बदलण्यात आलेल्या आहे, आपण ते पाहणार आहोत. मागे आतापर्यंत तुम्ही 1 रुपयाचा विमा भरलेला असेल सर्वांनी. जो पीक विमा असेल तो भरण्यासाठी आपण गेलात आणि तिथे आपल्याला माहिती असतं, सर्वांना माहिती असतं की आपल्याला पीक विमा 1 रुपयात भरता येत होता. पण यावर्षी सरकारच्या तिजोरीमध्ये फंड नसल्या कारणामुळे त्यांनी पीक विमाचा जो हप्ता आहे तो भरण्यास लावलेला आहे. आता तो हप्ता ठरवून दिला. तो हप्ता असा होता, समजा मी शेतकरी आहे आणि मी कांदा उत्पादन करतो. कांदा उत्पादन शेतकरी असल्या कारणामुळे मी जर पीक विमा काढण्यास ठरवला, आता जर पीक विमा काढण्यास ठरवला, पीक विमाची संरक्षित रक्कम आली 50,000 रुपये. समजा मला जर पीक नाही आलं, माझं पीक नाही आलं कोणत्याही परिस्थितीने, ती नैसर्गिक असो, कृत्रिम असो, काही कारणामुळे जर माझं पीक आलेलं नाही आणि जर मी तो क्लेम केला, अर्थातच आपण क्लेम करू शकत नाही, नवीन GR आहे ना त्याच्यामुळं. समजा जर मला 50,000 रुपयापर्यंत मला जर विमा संरक्षित रक्कम भेटणार असेल तर मला त्या 50,000च्या 5% रक्कम मला ही हप्त्याच्या स्वरूपात अगोदर भरणं अनिवार्य आहे. ओके. त्याच्यानंतर जे बाकीचे जे पिकं आहेत, कापूस आणि कांदा सोडून जे बाकीचे रक्कम आहे त्यांना 2% भरणं 2% रक्कम भरणं अनिवार्य आहे. जसं की जर 50,000 जर विमाचं किंमत असेल, संरक्षित विमा असेल तर 2% जवळपास 1,000 रुपये मला भरणं अनिवार्य आहे. आता पूर्ण महाराष्ट्रासाठी हा GR असून पण इथे खूप मोठं आपण म्हणतो ना की डिस्ट्रीब्युशन करण्यात आलेलं आहे. काही जिल्हे असे आहेत की त्यांना 2% पेक्षाही कमी रक्कम भरण्याचं तिथे GRमध्ये सांगितलेलं आहे. आणि काही जिल्हे असे आहेत की त्यांना इतर जो लोड आहे तो सांभाळावा लागतो आहे. आता तुम्हाला माहितीच आहे, अर्ज करण्याची तारीख 1 जुलै ते 31 जुलै. हे झालं खरीपसाठी. रब्बीसाठी त्या त्या पद्धतीने आपल्याला तारखा भेटल्या, काही 30 नोव्हेंबर, काही ना डिसेंबर असं आपल्याला भेटलेलं दिसत आहे. पण सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे, हप्ता या वर्षी तुम्हाला हप्ता भरायचा आहे, 1 रुपये भरून चालणार नाही. जो रक्कम असणार आहे 1,600, 500, 800 जे असेल ते आपल्याला भरायचं आहे. ते जिल्हा निहाय आहे. जिल्हा तुम्ही मी नाशिक जिल्ह्याचा आहे तर मला असं, अहिल्यानगर जिल्ह्याचं असं तसं, धाराशिवचं असणार आहे तर तसं, त्या पद्धतीने ते सरकारने ते टेबल फॉर्मॅटमध्ये दिलेलंच आहे, आपण ते पाळणार आहोत. आणि त्याच्यानंतर जर समजा हा जो क्षेत्र आहे कसमाने पट्ट्याचं क्षेत्र आहे, त्यामध्ये फक्त जर माझेच कांदे खराब झाले, बोगस बियाणं असेल, काही कारण असेल, नैसर्गिक आपत्ती असेल, फक्त जर माझं वैयक्तिकच जर कांदे खराब झाले तर मला जे एकट्याला विमा मिळणार नाही किंवा मला क्लेम करता येणार नाही. पूर्णच्या पूर्ण गट, पूर्णच्या पूर्ण जर विभाग, पूर्णच्या पूर्ण जर काही जो क्षेत्र असणार आहे तिथे जर पूर्ण खराब झालं तर वरून कोणीतरी एक ऑफिसर येईल, पंचनामे करतील, सर्वेक्षण करेल आणि त्याच्यानंतर आपल्याला पीक विमा देण्यात येईल. पुढं पूर्ण पूर्ण प्रश्न होता. मी असं खूप काही बाकी आहे, खूप काही सांगायचं बाकी आहे. सरकारने जर 499 पानाचा जर GR दिलेला आहे तर मला पण खूप काही सांगणं गरजेचं झालं त्याच्यावरती. पण नेमकं आता असं झालेलं आहे, पुढील जी गोष्ट, पुढील जी बाब लक्षात ठेवून आपल्याला क्लेम तर करता येणार नाही. पूर्ण जर क्षेत्र खराब झालं असेल तर कोणतरी एक अधिकारी येईल आणि त्याच्यानंतर तो क्लेम पास करेल. पण त्यासाठी पण काही अतिशर्ती आहेत, जसे की सर्वात महत्त्वाचं म्हणजे ई पीक पाहणी करण्याबद्दल त्याला काय ठीक आहे कंपल्सरी असतं मागे पण. आणि नवीन अट टाकलेली आहे की ॲग्रीस्टॅक फार्मर ID ही जोडणं अनिवार्य आहे. ठीक आहे, चालतंय. त्याच्यानंतर एक सूत्र GR दाखवलेलं आहे की आपल्याला किती रक्कमेपर्यंत पीक विमा भेटेल. तो जर सूत्राचा कॅल्क्युलेशन केला तर तुम्ही पण हॅग होणार की खरंच अगोदरचे जे पीक विमाचे जे सूत्र होते, कारण की आपल्याला डायरेक्ट दिसायचं इतके इतके पीक विमा भेटणार आहे, इतके इतके पीक विमा नाही. आता हा जो मॉडेल आहे तो आधीसारखाच मॉडेल आहे की जसं काय पीक विमा अर्थातच किंवा पीक विमा कंपनी किंवा सरकारची जी कंपनी असेल त्याला सर्वात जास्त फायदा होईल त्या आधारावरती हा पीक विमा काढण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे इथे पण विचार फायदा हा कंपनीचा किंवा सरकारचा नाही, शेतकऱ्यांचा नाही. पहिला म्हणून जे पीक विमा देण्याचं ठरवलेलं आहे ते उंबरठा उत्पादनवरती आपल्याला ठरवण्यात येणार आहे. आता उंबरठा उत्पादन ठरवण्याचं त्यांनी जे सूत्र दिलेलं आहे ते असं आहे की मागच्या 7 वर्षामध्ये जे पण काही उत्पन्न झाले असेल ना, पूर्ण मागचे जे जितकं पण 7 वर्ष आहेत त्याच्यामध्ये जे उत्पादन झाले आहे त्याच्यापैकी मिनिमम 5 वर्ष असे टॉपचे 5 वर्ष अशा प्रकारची त्याच्यामध्ये सर्वात जास्त उत्पादन झाले नसेल आणि त्यांची सरासरी युजली त्यांची सरासरी येणार गुणिले 70% जोखमीत तर असणार आहे. म्हणजे जे पण रक्कम होईल गुणिले 70% पकडून घेऊ आपण जी काही रक्कम येईल ती. आणि जर पीक विमा देण्याचं जो आता नवीन सूत्र असणार आहे, जर तुमची आताची या वर्षाची जर कमाई त्या कमाईपेक्षा कमी असली, उंबरठा उत्पादनपेक्षा कमी असली आणि त्याचा 70% जोखमीत तर रक्कम, तरच तुम्हाला पीक विमा देण्यात येणार आहे. अर्थातच त्याचं जर आपण नॉर्मल कॅल्क्युलेशन केलं तर जर तुमचं उत्पन्न ॲव्हरेज आहे MSPच्या दरानुसार, जसं की जर तुमचा कांद्याला जर 2600 रुपये MSP असेल, MSP असेल, MSP म्हणजे मिनिमम सपोर्ट प्राईस, कमीत कमी क्विंटली 2600 रुपये भेटले तर ती असते MSP. त्या हिशोबाने जर आपण गेलो आणि त्याच्यानंतर जर आपलं उत्पन्न जर समजा आलं, अगोदरचं उत्पन्न होतं 50,000 रुपये, वार्षिक उत्पन्न 50,000 रुपये होतं, त्याचं जर 30%च्या जास्त, 30%पेक्षा जास्त आपलं नुकसान जर असणार आहे, 30%पेक्षा जास्त जर नुकसान झालेलं असणार आहे तरच आपल्याला पीक विमा भेटणार आहे. जर 30%च्या पेक्षा कमी पण उत्पन्न आपलं जर खराब झालं असेल 30%पेक्षा तर आपल्याला भेटणार नाही, पीक विमा भेटणार नाही. 30%पेक्षा जास्त खराब झालं तरच आपल्याला पीक विमा भेटणार आहे. आणि त्याच्यानंतर पीक विम्याची जी रक्कम असणार आहे, पीक विम्याची जी रक्कम ती आपल्याला असं वाटतं की खूप मोठी रक्कम असणार आहे, तसं काही नाही. मी तुम्हाला सांगितलं ना की हा मॉडेलच तसा आहे की याच्यामध्ये सर्वात जास्त फायदा पीक विमा कंपनी किंवा सरकारच्या जी कंपनी असणार आहे त्याचा फायदा होणार आहे, शेतकऱ्यांचा नाही. पीक विमा पण भेटला तरी तुम्हाला तो तुमच्या तुम्हाला जे तुमची जी कमाई असणार आहे त्यापेक्षा खूप कमी तुम्हाला पीक विमा भेटणार आहे. तर असे काही मुद्दे या व्हिडिओमध्ये सांगायचा माझा उद्देश होता. पीक विमा भरा नका भरू तुमचं वैयक्तिक मत असणार आहे, पण याच्यामध्ये जाणून घेण्याचं कारण असं आहे की शेतकरी प्रधान कृषीप्रधान असलेला जो आपला राष्ट्र आहे यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना कसं तोंडात जाता येईल किंवा फायदा होणार आहे अशा गोष्टी सरकार GRच्या माध्यमातून आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि अजूनही शेतकऱ्यांना ते समजत नाही माणसाच्या गरजा काय असतात, अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि आरोग्य. बेसिक नीड पूर्ण करण्याचं काम सरकारचं आहे. पण या आत्ताच्या कंडिशनमध्ये या बेसिक नीड ज्या मूलभूत गरजा आहेत त्या सोडून जर आपण दुसऱ्या तिसऱ्या मग हे असं झालं, मग ते तसं झालं, मग हा जात, धर्म, पंथ, जन्मस्थळ याच्यावर जर आपण मुद्दे आपण जर पाहत असतो तर आपण कुठेतरी बरं करतो आहे. मेजॉरिटी आपण शेतकरी आहोत याचा भान ठेवून आपण त्याचा विचार केला पाहिजे. मुळातच आपण पिकवणार तर जगाला भेटेल, ठीक आहे. आपण पिकवतो, आपल्याला पिकवून आपण जो उत्पादन करतो त्याच्या अनुसार आपल्याला काहीतरी पैसे भेटतात आणि ते पैसे आपल्याला जीवाचं गॅस मदत करतात. हा मुद्दा शेतकऱ्यांनी लक्षात ठेवून याच्यावरती विचार केला पाहिजे आणि सरकार आपली कशी फसवणूक करत आहे याच्यावरती आपण देखील सुद्धा विचार केला पाहिजे. आपण 499 पानांचा जो GR आहे तो प्रत्येकाला वाचणं शक्यच नाही ना राव. काय म्हणजे 499 पानाचा काय GR तुम्ही म्हणजे काय पुस्तक देताय का पूर्ण वर्षभरासाठी वाचण्यासाठी? इवन आपले जे शैक्षणिक वर्षातले जे पुस्तकं असतात 10वी 12वीचे करून घ्या, ते 300-300 पानाचे असतात. आणि तुम्ही डायरेक्ट 500 पानाचा जर GR टाकताय तर शेतकरी काय पूर्ण वर्षभर GRच वाचत असणार. एक महिन्यानं त्यांना पीक विमाचं असं करायचं आहे, तुम्ही 500 पानाचा जर GR टाकताय त्याच्यामध्ये सुधारित तुम्हीच ठरवून दिलेले हे असणार आहे, त्याच्यामध्ये इतके टाकता असं तसं हे ते काही जिल्ह्यांना कमी हप्ते हे कोणत्या प्रकारचं आहे? तुम्ही 2% आणि 5% बोलतात, काही 17 जिल्ह्यांना तर त्यांच्या निर्धारित टक्केच्या पेक्षा कमी आहे, कमी हप्ता भरायचा आहे. ठीक आहे, कमी हप्ता चांगली गोष्ट आहे, पण बाकीच्यांचा पण विचार करणं आपल्याला बंधनकारक आहे ना. की 17 जिल्हे त्याच्यामध्ये लोकसंख्या जास्त, त्याच्यामुळे जर त्यांना कमी दिलं तर आपला असा बेस होईल, असा बेस होईल, वोट बँक अशी होईल तशी होईल आणि बाकीच्या जिल्ह्याचा विचार करणं अपेक्षित नाही, नाही नाही. तर हाच मला जर वाटलं तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी असं तुम्हाला सांगतो की जर पीक विमा माझं इतके क्षेत्र आहे, इतकी ती कमाई होते आणि जर माझी ती कमाई झाली नाही तर मला पीक विमा किती भेटणार आहे यावर्षी माझा व्हिडिओ राहील. तर तुम्हाला तो व्हिडिओ पाहिजे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक करा. चला मला समजेल की या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला थोडीशी पण माहिती भेटली असेल, 100% भेटली असणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ लाईक करा. अरे वाटतं तुम्हाला की हे माझे जे विधान आहेत ते सरकारच्या विरोधात आहे? सरकारच्या विरोधात नाही. अर्थात माझं काम सत्यता सांगणं आहे, वास्तव सांगणं आहे. आता ते काही ना कडू लागतं, काही ना गोड लागतं, त्यात मी काही करू शकतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.